पण स्वातंत्र्य लढ्यात लढणारी काँग्रेस नको म्हणून स्वतंत्र पाकिस्तानचा ठराव करणाऱ्या मुस्लिम लीग बरोबर श्यामाप्रसाद मुखर्जींनी बंगालमध्ये सरकार स्थापन केलं होतं आणि 11 महिने त्या हकच्या मंत्रिमंडळात श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणजे तुमचा बाप राजकारणातला, हा त्यांच्यासोबत मंत्री होता, त्यांच्याबद्दल बोला. तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवता. पहिलं तुमची जन्मकुंडली मांडा ना, पहिली तुमची जन्मकुंडली मांडा. तुमच्या पत्रिकेमध्ये राहू केतू आले असतील, आम्ही काय करू त्यांना? कारण तुमच्याकडे चांगला गुरु नाहीये. तर हे सगळं बघितल्यानंतर यांची लायकी काय ती कळते की कोणाच्या हातामध्ये. आणि मला सुद्धा आज थोडा पश्चाताप होतोय, कारण त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्व म्हणून आपण आणि ते एकत्र झालो होतो भगव्यासाठी. त्या भगव्यामध्ये भेद करणार हे नालायक आहेत. भगव्यामध्ये भेद करताय, भगव्यामध्ये दुही माजवत आहे.